नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे शेतामध्ये. तर मध्ये शेतामध्ये कशासाठी आलो मित्रांनो, तर चिया पेरला. तर चिया पेरायच्या नंतर दुसऱ्या दिवशी पाणी सोडावं लागते. पाऊस म्हणजे जसा नॉर्मलमध्ये पडतोय तशा प्रकारे एकदम नॉर्मल पाणी सोडावं लागते. आणि त्याच्यानंतर चिया एकदम असं नाजूक असते, त्याच्यामुळे नॉर्मल पाणी सोडावं लागते स्प्रिंकलरद्वारे. तर आपण पाईप लावलेत वावरात, बघू शकता. तर संपूर्ण पाईप टाकले आहे. आता पाईप टाकून मित्रांनो स्प्रिंकलर लावायचे. स्प्रिंकलर लावले की आपलं पाणी देणं चालू होईल वावरात. आणि चियाला पाणी द्यावं लागते मित्रांनो, असं चार पाच दिवसातून टप्प्याटप्प्यावर पाणी द्यावं लागते थोडं थोडं. तर यावर्षी चिया पेरला मुद्दा पण मित्रांनो, गहू हरभरा सोडून दिला आणि चिया पेरला. आणि एकदम चांगल्या प्रकारे जर चिया आला तर मार्केट भाव पण चांगले भेटते मित्रांनो. बावीस ते तेवीस हजार रुपये मार्केट भाव आहे चियाला. आणि आपण चिया पेरला यावेळेस फर्स्ट टाईम चिया पेरला. तर बघू शकता ही संपूर्ण पाईपलाईन टाकली आहे आपल्या शेतामध्ये. आता मोटर चालू करू आणि डायरेक्ट स्प्रिंकलर चालू होणार मित्रांनो. हे मित्रांनो, ही आपली छोटी मोटरची इथं डी पी बसवली, इथून बटन स्टार्ट करायचं आणि आपले स्प्रिंकलर चालू होणार. तर आपण बटन दाबलं आहे, आपल्या आता स्प्रिंकलर चालू झाला आहे. तुम्हाला स्प्रिंकलर दाखवतो कशा प्रकारे आपण स्प्रिंकलर लावले आपल्या वावरामध्ये. तर मित्रांनो, आता इथं मोठं काम आहे. आता हे कमसे कम दोन तीन महिने आपल्याला पाणी द्यावं लागते शेतामध्ये आणि संपूर्ण मेहनत घ्यावं लागते, तेव्हा कुठेतरी आपलं चिया येईल मित्रांनो. आणि निसर्गावर हे सगळं मित्रांनो बघू शकता. पाठीमागं आपले विहीर आहे आणि विहीर मित्रांनो आपल्या आजाच्या काळातली विहीर आहे. आणि विहिरीला पाणी विचारू नका, एवढं पाणी असते मित्रांनो. उन्हाळ्यात आपण मूंग पण पेरत असतो. ज्या मुंगाच्या शेंगा येतात त्या मित्रांनो भारी लागतात खायला. आणि ज्या मुंग मुंगापासून डाळ बनते मित्रांनो, ते मूंग पेरत असतो, उन्हाळी मूंग. तर विहिरीमध्ये पाणी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे पाणी आहे. तर बघू शकता पाठीमागे मोठं एकदम असं वडा पण आहे आणि वड्यामध्ये मासोळ्या पण असतात मित्रांनो. तर विहीर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपली विहीर आहे. तर बघू शकता ही विहीर आहे. विहिरीमध्ये मोटर टाकेले मित्रांनो. पाणी बघू शकता कशा प्रकारे पाणी येतं. पाण्याचं काही टेन्शन नाही आपल्याला, पाणी भरपूर आहे. विहीर जुनी आहे, परत आजच्या काळातली विहीर आहे मित्रांनो. तर असं पाणी कोणाला कोणाच्या वावरामध्ये पण नाही, तर आपल्या वावरामध्ये पाणी मित्रांनो. आणि या परिसरामध्ये संपूर्ण असे दोन चार विहीर आहेत मित्रांनो. बघू शकता हे आपलं शेत. तर पेरणी झाली आणि ते पाईपलाईन टाकली आपण बघू शकता. एका सोयीत असे तीस पाईप बसतात मित्रांनो या वावरामध्ये. आणि वरती पण वावर बघू शकता, तिथं पण पाईप टाकल्या. तर वरच्या वावरात पाईपलाईन टाकली आपण स्प्रिंकलर. आता हे खालचं वरचं झालं आहे, वरचं झाल्याच्यानंतर आपण खालच्या वावरात टाकणार आहे स्प्रिंकलर. तर आता मित्रांनो दोन तीन महिने संपूर्ण मेहनत घ्यायला लागेल. आता थंडीचे दिवस पण चालू झाले आहे. थंडीमध्ये पाणी द्यायला लागते मित्रांनो शेतकऱ्याला. लाईट पण कधी येते कधी जाते काही सांगतात नाही मित्रांनो. आणि बघू शकता हे आमच्या इकडं सम संपूर्ण एक शेतच चियाचं पेरलं आहे. काहींना हळद पण लावली आहे आणि काहींना गहू आणि परत हरभरा पण पेरला आहे. तर म्हणजे आता हळूहळू पेरण्या होत आहे संपूर्ण. आणि पेरण्या झाल्याच्या नंतर मित्रांनो पाणी पण देणं चालू आहे सगळ्याच्या शेतामध्ये. तर आपल्या शेतामध्ये पण आपण हे बघा पाईप लावले आणि स्प्रिंकलर पण आता चालू केले आहेत. तर वरच्या वावरामध्ये तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपण स्प्रिंकलर लावले आहेत. तर आठ टोट्या बसल्या मित्रांनो वरच्या वावरात. आणि इथं कमसे कम या खालच्या वावरामध्ये तीस असे पाईप बसतात मित्रांनो, बघू शकता असे तीस पाईप बसतात आणि बारा तोट्या बसतात मित्रांनो या वावरामध्ये संपूर्ण. तर वरती आपण तोट्या दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आपलं स्प्रिंकलर चालू झालं आहे. आणि मित्रांनो मेहनत भरपूर आहे.
मेहनत भरपूर आहे मित्रांनो, कारण आता चिया सगळेच लोक पेरायला लागले, तर चांगलं उत्पन्न आहे मित्रांनो चियाला आणि भाव पण चांगला आहे. यावर्षी भाव चांगला असायला पाहिजेत मित्रांनो, नाहीतर काय आहे सोयाबीनसारखंच व्हायचं. पण किती कितीही बोललं तरी दहा किंवा बारा तेरा हजार रुपये तरी भाव असते चियाला. तर आपण चिया पेरणार मित्रांनो, बघू आता जर चांगला चिया झाला तर तो तुमच्या आशीर्वादानं चांगला होईल मित्रांनो. सोयाबीन नंतर दिला आपल्याला धोका, तर दोनच पोते झाले मित्रांनो सोयाबीन. यावर्षी सोयाबीन कोणालाच झाली नाही, तर म्हणजे पुरामुळे सोयाबीन कोणाला झाले नाही आणि पाऊस पण यावर्षी जास्त झाला आहे. गेल्या वर्षी सोयाबीन आपल्याला मित्रांनो दहा पोते सोयाबीन झाली होती आणि तूर झाली होती मित्रांनो दहा पोते, तर म्हणजे भरपूर झाला होता. गेल्या वर्षी दीड एक लाखाचा माल झाला होता, यावर्षी काहीच नाही झालं मित्रांनो. पण आता हिवाळी पीक चांगले येते मित्रांनो, सोयाबीन आपल्या गहू, हरभरं, तूर, परत चिया हे चांगले पीक येतात हिवाळ्यात. हिवाळ्याचं काही टेन्शन नाही मित्रांनो. आणि पाठीमागं बघू शकता हे जामाचं झाड आहे, परत आंब्याचं झाड पण आहे. आणि आपल्या शेतामध्ये काय खायला काय कमी नाही मित्रांनो, भरपूर आहे खाया खाण्यासाठी. तर आता इथून पुढे हरभरे खायला येतात मित्रांनो, परत गव्हाच्या ओंब्या येतात खायला. तर मित्रांनो चला तुम्हाला दाखवतो आपल्या कशा तोट्या चालू झाल्या आपल्या शेतामधल्या. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता ही रिंग आहे, पाईपाची दगड आहे. ही रिंग आपल्याला दोन वर्षातून तरी चेंज करावं लागते, कारण पाणी लिकेज होत नाही, त्याच्यामुळे रिंग नवीन टाकावं लागते. बघू शकता या रिंगा आणल्या आता तीस पाईपाच्या संपूर्ण रिंग आल्या आपण. आता रिंग तुम्हाला काढून दाखवतोय, कारण रिंग काढणं काही सोपं नाही, ते पण मेहनतच आहे. बघू शकता हे रिंग खराब झाली तर आपल्याला नवीन टाकायची. तर नवीन रिंग टाकताना जे नाव आहे समोर ते समोर आलं पाहिजे. हे पाईप साफ करायचा किंवा रिंग बसवायची. तर रिंग बसवू आपण ही, आपल्या तीस पाईपाला रिंगा बसवायच्या. तर बघू शकता रिंग चालवली बसवणं हे बघा, रिंग घालायची अशी थोडी प्रेस करायची, म्हणजे काय एकदम सोपं होईल. बघू शकता रिंग संपूर्ण बसली. अशा प्रकारे रिंगा बसवाव्या लागतात पाईपाच्या. परत क्लिपा चेंज करावं लागतात, रिंगा चेंज करावं लागतात, स्प्रिंकलर पूर्ण एकदम स्वच्छ करून आणावं लागतात, तेव्हा पाणी कुठेतरी आपल्या शेतामध्ये देतात मित्रांनो. तर आपल्याला संपूर्ण पाईपाच्या ह्या रिंगा चेंज करायच्या. तर मित्रांनो पाईपाच्या आपण ज्या रिंग आहेत त्या बसवल्या आहेत आणि आता बघू शकता स्प्रिंकलर लावले वावरामध्ये, बघू शकता फटाक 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 चालू आहे पाणी. तर बघू शकता हे संपूर्ण आता वरच्या वावरामध्ये पूर्ण स्प्रिंकलर चालू केले, आठ टोट्या लावल्या आहेत वावरात, वरच्या वावरात आणि खालच्या वावरात उद्या लावणार आहे आपण स्प्रिंकलर. तर बघू शकता कशा प्रकारे पाणी चालू आहे फास्ट. तर विहिरीचं पाणी मित्रांनो फाटा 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 संपूर्ण चिया दोन दिवसात वरती येईल मित्रांनो. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपलं चियाचं पाणी देणं चालू आहे चियावरती. तर अशा प्रकारे मित्रांनो शेती करण्यासाठी खूप मेहनत लागते मित्रांनो. बघू शकता तुम्ही हे संपूर्ण स्प्रिंकलर चालू आहे बघू शकता आपल्या. तर तिथून डायरेक्ट अशा आठ तोट्या लावल्या आणि उद्या परत आपल्या डायरेक्ट बारा तोट्या बसणार खालच्या वावरात. ते वरच्या वावराचं पाणी देणं चालू आहे बघू शकता. आंघोळ पण करणं चालू आहे फुलपैकी.
तर हे आता हे दोन तास ठेवायचे आपल्याला ह्या तोट्या आणि दोन तासाच्या नंतर या बंद करायच्या. म्हणजे जास्त पाणी पाहिजेत नाही चियाला, नेमकंच पाणी पाहिजेत. तर आपलं आता हे आठ तोट्या झाल्या की एका एक दोन तासाला आपण बंद करणार आहे स्प्रिंकलर. तर बघू शकता कशा प्रकारे कशा प्रकारे मी आता स्प्रिंकलर चालू आहे जोरात आणि काम पण केलं आहे या तोट्याचं, त्याच्यामुळे पाणी पण एकदम फास्ट चालू आहे. ह्या तोट्या पूर्ण दुरुस्त करून आल्या मित्रांनो, पाईप पण एकदम दुरुस्त करून आले, त्याच्यामुळे पाणी कसं एकदम फास्ट चालू आहे. आणि खाली पाचची मोटर टाकली विहिरीवर, तुम्हाला विहीर पण दाखवली कशा प्रकारे, तर बघू शकता. तर आता चिया एकदम फर्स्ट क्लास निघणार मित्रांनो, काही बघायचं काम नाही चियाला. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. बघू शकता आमची शेती कशा प्रकारे मित्रांनो शेती चालू आहे चियाची. तर फर्स्ट टाइम आपण चिया पेरला आहे शेतामध्ये. आजचा व्हिडिओ इथं संपवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. चिया पेरल्यानंतर असा चिया येतो, बघू शकताय. तर असा असतो चिया.
हे ची असे काय?
हा तर हा चिया बघू शकताय.
ते काय आहे तिकडे?
चिया सोयाबीन आहे, ते नेलं नाही ना, नाही नाही.
काहून असं झालं ते? आपलं होईल का असं?
तर बघू शकता मित्रांनो चिया पेरला आपण आणि थोडी दोन चार महिना असा चिया दिसणार, संपूर्ण हिरवगार दिसत रान. तर हा दुसऱ्याच्या शेतामधला आहे. तर आपण आता पेरला, आपला दोन तीन महिने आपल्याला टाईम लागेल असा चिया येणारा आणि भरपूर मोठा चिया होणार मित्रांनो. आणि याला उत्पन्न चांगलं आहे. तर बघू शकता तुम्ही चिया कसा आहे. तर
तुळशीसारखाच वास आहे त्याचा.
हा आयुर्वेदिक आहे ना ते,
हा, अर्धे का?
तर तुम्ही बघू शकता चिया. चिया आता फेब्रुवारीमध्ये येईल मित्रांनो काढायला. आणि चिया एकदम चांगला आहे आणि उत्पन्न पण चांगलं आहे त्याला आणि भाव पण चांगला आहे गव्हापेक्षा आणि हरभऱ्यापेक्षा. बघू शकता तुम्ही.